त्यांनी ज्या का ज्या काळामध्ये सेवा दिली त्या काळामध्ये काहीच उपलब्ध सुविधा उपलब्ध नसताना त्यांनी सुविधा श- तालुक्याची सेवा केली. आम्हा सर्व ज्येष्ठ धन्वंतरीचा अभिमान आहे. त्यानंतर मी डॉक्टर इंगोले सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मन- मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय हृदयरोग तज्ज्ञ कोरवार सर, ज्येष्ठ सत्कारमूर्ती डॉक्टर मराठवाडा भूषण, जागतिक सर्पदंश तज्ज्ञ कीर्तीचे डॉक्टर पुंडे सर, नुकतंच त्यांनी मदुराईला जाऊन आपल्या सर्पदंश तज्ज्ञावर त्या कार्यपद्धती कशी असावं, ट्रीटमेंट कशी असावी याच्यावर आंतरराष्ट्रीय दर्जाचं भाषण देऊन त्यांनी सगळ्या सभागृहाला थक्क केले. असे आमचे आदरणीय डॉक्टर पुंडे सर, आपले आदरणीय उच्चेकर माधवराव पाटील उच्चेकर वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्रीरामे सर, सुप्रभात सुप्रभातचे अध्यक्ष आदरणीय लक्ष्मण सावकार पत्तेवार, सुभेदार माधवी सुभेदार मॅडम, ज्येष्ठ स्त्री रोगतज्ञ, नानाचे नानाचे सगळे कोडगिरे परिवार, वैद्यकीय संस्थेचे आमचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, सुप्रभातचे पदाधिकारी सदस्य आणि नानावर प्रेम करणारे सगळे इतर सगळे मंडळी.
अध्यक्ष म्हणून हॅलो, ये ना रणजित, वर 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 इथं बडोदा बँकेच्या वर.
आज नानाचा एक्क्याऐंशी वयाचा वयाचा पदार्पण आहे.
अध्यक्ष म्हणून सरांचा देऊन टाकू अगोदर कोरवार सरांचा.
नाना नाना कौटुंबिक नानाची नाना कौटुंबिकदृष्ट्या परिपूर्ण आहेत.
हा, ते सत्काराला उत्तर म्हणून
नानाचे घरचे मंडळी, नानाचे मुलं अत्यंत गुणवान आहेत. ते प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत, याचा आम्हाला गौरव आहे.
डॉक्टर कोंडे सरांचा विचारू का सर?
नानाचे नानाचे नाना म्हणजे आपल्या वैद्यकीय संस्थ वैद्यकीय वैद्यकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक कॅम्प घेतले, स्त्रीरोग स्त्रीरोगाचा कॅम्प घेतले, डोळ्याचा कॅम्प घेतले, हाडाचा कॅम्प घेतले. त्यांनी आपल्या वैद्यकीय सेवे सेवेबरोबरच सामाजिक काय लोकांना करता येते असे अनेक प्रकारचे त्यांनी कॅम्प घेऊन लोकांना जास्तीत जास्त सेवा देऊन त्यांना पुढच्या ट्रीटमेंटसाठी त्यांना पुढे पाठवले. नाना धार्मिक सुद्धा सुद्धा भागवत लावणे किंवा दासगणू महाराज त्यांनी अनंत महाराजाचे शिष्य, त्याप्रमाणे आध्यात्मिक सुद्धा नानाचं भरपूर कार्य आहे. वैद्यकीय सेवेमध्ये तर त्यांनी खूप प्रयत्न केले. नाना वैद्य इथं mukhed ला वैद्यकीय अधिकारी असताना त्यांच्याबरोबर आम्ही प्रॅक्टिस केलो. नानाचा माझा वैयक्तिक संबंध माझ्या सत्तर वर्षापासून आहे. मी चौथी पाचवीला असतापासून नानाच्या कुटुंबाशी माझा संबंध आहे. मी बारावी पास झालो, फर्स्ट इयर पास झाल्यानंतर मला एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं होतं, तर मी नानाच्या कॉलेजला गेलो. तिथं नानाने माझी पूर्ण व्यवस्था केली औरंगाबादला. त्यांचा हॉस्टेल, त्यांचा परिसर, त्यांचा रुबाब पाहून मला सुद्धा खूप आनंद वाटला. मला वाटलं इथं माझं ॲडमिशन होईल का, योगावर मला तिथं दोन टक्क्यामुळे मला लागला नाही, तरी पण योगायोग आम्ही इथं एकत्र येऊन प्रॅक्टिस सुरू केलं. नानाचं कौतुक करण्यासारखं आहे, त्यांनी वैद्यकीय सेवा सांभाळत वैद्यकीय सेवा सांभाळत सांभाळत सरकारी नोकरी सांभाळत सांभाळत ग्रामीण भागामध्ये त्यांनी स्वतः येऊन स्वतः व्हिजिट्स आमच्या बरोबर करत करत होते. हे देखील कौतुकास्पद आहे. त्या काळामध्ये वैद्यकीय अधिकारी वैद्यकीय अधिकारी म्हणजे तो नुसतं रस्त्याने बाजूला सुद्धा बघायचं नाही, नीट सरळ पाहायचं, अशी परिस्थिती असताना सुद्धा नानांनी आपला मोठेपणा वैद्यकीय सेवा वैद्यकीय अधिकारी हा सोडून ग्रामीण भागात डोअर टू डोअर त्यांनी सेवा दिली. आणि त्या त्याचपरीनं त्यांनी कुटुंब नियोजनचं त्यांनी पंधरा हजार करून महाराष्ट्र सरकारनं त्यांचा गौरव केला. आणि त्या गौरवाचं फळ म्हणजे नाना तीस वर्षे एकाच ठिकाणी राहिले, हे त्यांचं कौतुक करण्यासारख्या. mukhed सारख्या ठिकाणी त्यांनी वैद्यकीय सेवा तीस वर्षे दिली. पहिले वेळी त्यांनी बाराला होते, तिथं सुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. mukhed ला आल्यानंतर त्यांनी त्यांना बरेच बाराळी परिसरात लोक म्हणायचे, बा कोडगिरे साहेब आहेत का, त्यांनी त्यांची प्रॅक्टिस चांगली आहे, ते त्या भागातले लोक इथे यायचे. mukhed ला सुद्धा त्यांनी आल्यानंतर बारावी परिसरातले पूर्ण लोक त्यांच्याकडे यायचे. म्हणजे त्यांचा वैद्यकीय सेवेमध्ये इतका दबदबा होता की नाना सकाळी एक आठ ते बारा सरकारी दवाखान्यात केले की बाराला येऊन इथे पेशंट थांबायचे. आम्ही थोडं गडबड करून नाना येईपर्यंत होईल थोडं कमी करायचे पेशंट. तर नानाचा असा दबदबा होता. नानांनी खूप लोकांची सेवा केली. नाना विजिटला जाताना एखाद्या वेळा मोटरसायकल त्यांची जरी चालना गेली तर त्यांनी मध्ये पाचर मारून सुद्धा म्हणजे गाडीवर स्टँडवर बसायचे, पण सोडायचे नाहीत त्याने. म्हणजे लाकूड स्टँड त्यावेळेला कोणी काही मेकॅनिक नव्हता इथं. हा, तर एवढी नानांनी सेवा दिली. आता म्हणजे खूप नानाचं बोलण्यासारखं आहे. नाना खूप उच्च विभूषित विभूषित आहेत. त्यांना एफ फॉरेनला पण जाणार होते त्यांनी एफ आर सी एसला. त्यांचे क्लासमेट पांडुरंगराव जाधव ते एफ आर सी एसला गेले, पण काही अपरिहार्य कारणामुळं नाना एफ आर सी एस होऊ शकले नाहीत. पण नाना इथं सगळं सुखी जीवन जगतात, त्यांचे मुलं चांगले, सगळं व्यवस्थितशीर आहे, सगळं व्यवस्थित आहे. नानाला भरभरून परमेश्वराने दिलेला आहे. असाच नानाचा कुटुंबाचा असाच भरभराट हो आणि आम्हाला ही पुन्हा पुन्हा कौतुक करण्याची संधी मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि नानाला पुनश्च एकदा एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.